आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सण उत्सवात श्रीफळाने चाळीशी गाठली. नागोठणे बाजारपेठेत नारळाचे दर वाढले, भोजनातून खोबरे गायब. नागोठणे रोशन पत्की. बाजारात सर्वत्र सर्वात लहान श्रीफळ कमीत कमी पस्तीस रुपये झाले आहे व मध्यम आकाराचे श्रीफळ चाळीस रुपये झाले आहे. बाजारात सण उत्सवाच्या दरम्यान हे दर वाढले आहेत. याचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. कोकणात सर्वाधिक श्रीफळ म्हणजे नारळ हे पीक घेत असताना आज याच श्रीफळाने चाळीशी गाठल्याचे दिसून येत आहे. सध्या नारळ बाजारात भाव खाताना दिसत आहे. त्यामुळे सध्या तर गृहिणीच्या जेवणातील नारळ गायब होताना दिसून येत आहेत. गणपती, नवरात्र व पुढे येणारा दीपावली पाहता नारळाचे भाव सातत्याने वाढणार असल्याचे दिसून येते. त्यामुळे आता पुढे नारळ भाव खाणार एवढे मात्र निश्चित. शेतीकडील दुर्लक्ष, निसर्ग चक्रीवादळात पडलेली झाडे, कमी झालेले उत्पादन, उत्पादन प्रक्रियेत येणारा खर्च पाहता नारळाचे उत्पादन घटत असलेले दिसून येते. त्यामुळेच बाजारपेठेत उपलब्ध होत असलेल्या नारळाची कमतरता पाहता बाजारात सातत्याने नारळाचे भाव वाढताना दिसत आहेत. शुभकार्य, सण, उत्सव, जत्रा, यात्रा या निमित्ताने श्रीफळाची गरज असते. श्रीफळाशिवाय शुभकार्य होत नाहीच. राजकीय नेते भूमिपूजन व उद्घाटन प्रसंगी आता दर दहा श्रीफळ वाढवत आहेत. तर दुसरीकडे कोकणातील स्वयंपाकघरातील महत्त्वाचा घटकही नारळ मानला जातो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला नारळाची माणसाला आवश्यकता लागते. कोकणात प्रमुख उत्पादनामध्ये श्रीफळ हे उत्पादन येत असून मोठ्या प्रमाणात नारळाची झाडे ही दिसून येतात. असे असतानाही नारळाची कमतरता दिसून येत आहे. परिणामी नारळाच्या किमती वाढत आहेत.